सततच्या पावसाने सांगलीत नदीच्या पातळीत वाढ. औदुंबर दत्त मंदिरात पाणी शिरले. सांगली जिल्ह्यात सततच्या पावसामुळे वारणा आणि कृष्णा नदीच्या पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. या वाढत्या पाण्यामुळे नदीचे पात्र बाहेर पडत असून आसपासच्या भागांमध्ये पूरस्थिती निर्माण होण्याचा धोका आहे. पलूस तालुक्यातील औदुंबर येथील श्री दत्त मंदिरात पाणी शिरले आहे. यामुळे मंदिराकडे जाण्यासाठी भाविकांना बंदी घालण्यात आली आहे. मंदिर परिसरातील पाणी पातळी वाढल्याने प्रशासनाने तातडीने उपाययोजना केल्या आहेत. सांगली जिल्हा प्रशासनाने नदीकाठच्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. पाणी पातळीत आणखी वाढ झाल्यास नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी हलवावे, असे प्रशासनाने आवाहन केले आहे. बचाव कार्यासाठी प्रशासनाने सर्व यंत्रणा सज्ज ठेवल्या आहेत. अलिकडच्या काळात झालेल्या मुसळधार पावसामुळे सांगली जिल्ह्यातील अनेक भागांत पूरस्थिती निर्माण झाली आहे. वारणा आणि कृष्णा नदीच्या पातळीत वाढ झाल्याने परिसरातील गावांमध्ये पाणी शिरले आहे. प्रशासनाने पूरग्रस्त भागात मदत कार्य सुरू केले असून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित केले जात आहे. सांगली जिल्ह्यातील नागरिकांनी प्रशासनाच्या सूचना पाळाव्यात आणि आवश्यक ती खबरदारी घ्यावी, असे प्रशासनाने सांगितले आहे. सततच्या पावसामुळे भविष्यात आणखी पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वांनी सतर्क राहावे, असे आवाहन करण्यात आले आहे.